प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. माजी मंत्री जितेंद्र आव्हाड हे आज संगमनेरमध्ये सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात आणि डॉक्टर अण्णासाहेब शिंदे स्मृती पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी येत असताना भाजप आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्यांना विरोध करत बस स्थानक चौकामध्ये आंदोलन केलं. तर या ठिकाणी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांचा आंदोलकांवरील नियंत्रण सुटल्यामुळे आंदोलकांनी तेथून धाव घेत कार्यक्रमस्थळी जाण्याचा प्रयत्न केला. मात्र जाणता राजा मैदानाकडे जाणाऱ्या मार्गावर असलेल्या पोलिसांनी आंदोलकांना रोखलं. त्यामुळे आंदोलकांनी तेथेच नाशिक पुणे महामार्गावर पुन्हा ठिय्या देत हा महामार्ग रोखला होता. पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेतलं आणि यामुळे महामार्गावर बघ्यांची मोठी गर्दी झाली. माजी मंत्री आमदार जितेंद्र आव्हाडांनी प्रभू रामचंद्रांविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर त्यांचा भाजपासह अनेक संघटनांनी निषेध केला. हे आंदोलन सुरू असताना स्थानिक एकही वरिष्ठ पोलीस अधिकारी इथं हजर नव्हता. दोन उपनिरीक्षकांसह पोलीस ताफा असला तरी त्यांना आंदोलकांनी दाद दिली नाही. त्यामुळे आंदोलन बराच वेळ सुरू होतं. पोलिसांनी आंदोलकांना रोखण्याचा वारंवार प्रयत्न केला, मात्र आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. आंदोलकांनी नंतर संधी साधत कार्यक्रमस्थळी जाण्याचा प्रयत्न केला, तर दोनही ठिकाणी आंदोलकांनी आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. आंदोलक तेथून पळत असताना त्यांना काही अंतरावर मैदानाकडे जाण्याच्या प्रयत्नात अडवलं गेलंय. या मार्गावर पुन्हा आंदोलकांनी आंदोलन केलं, मात्र त्यानंतर आंदोलकांना ताब्यात घेतलं गेलं. आंदोलकांनी संगमनेरमध्ये येण्यासाठी ज्या जितेंद्र आव्हाडांना विरोध केला होता ते आमदार जितेंद्र आव्हाड संगमनेरमध्ये आयोजित कार्यक्रमाला हजर होते. त्यामुळं काही वेळ एकीकडे आंदोलन आणि दुसरीकडे आव्हाड यांचा कार्यक्रमस्थळी प्रवेश असं चित्र पाहायला मिळालं. या कार्यक्रमात आव्हाडांनी जोरदार भाषणही केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य,
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.